यानंतर बातमी भीषण अग्नितांडवाची. पश्चिम लंडनमधल्या सत्तावीस मजली इमारतीला पहाटे भयानक अशी आग लागली. या आगीत इमारतीचा प्रत्येक मजला जळून खाक होत असल्याचं विदारक चित्र आहे. आग विझवण्यासाठी जवळपास चाळीस अग्निशमनच्या गाड्या आणि दोनशेहून अधिक अग्निशमनचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचं काम तिथं युद्धपातळीवर सुरू आहे. व्हाईट सिटी जवळच्या लँकास्टर वेस्ट इस्टेटच्या ग्रेनफेल टॉवरला ही आग लागली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार इमारतीतून बाहेर काढलेल्या व्यक्तींना श्वासोश्वासाचा त्रास होत असून त्यापैकी दोन व्यक्तींची परिस्थिती गंभीर आहे. आधी ही इमारत टोलेजंग अशी ही इमारत, लॅविश इमारत आधी कशी होती आणि आपण दुसऱ्या विंडोमध्ये बघतोय की कशा प्रकारे ती जळून खाक झालेली आहे. प्रत्येक मजला या इमारतीचा जळालेला आपल्याला पाहायला मिळतोय. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत अविनाश ढेगसकर आपले प्रतिनिधी आहेत. अविनाश, ही आग बघितली तर कुणाच्याही काळजाचा थरकाप उडेल अशी ही सगळी दृश्य आहेत, पण एवढी भीषण आग कशी लागली, काय नेमकं कारण असावं यामागचं?
विलास, ही फार मोठी आग म्हणावी लागेल, कारण गेल्या वीस ते पंचवीस वर्षात अशी इमारत जळताना कोणी पाहिली नसणार आणि ते पण लंडनमधल्या एका पॉश एरियात, जे लंडन जे fire ब्रिगेडच्या दृष्टीने जगातील दोन नंबरचं fire ब्रिगेड मानलं जातं, त्याची सुरक्षा व्यवस्था किंवा fire सिस्टीम जी सगळ्यात टॉप मोस्ट fire सिस्टीम असते ती त्या लंडनमधली आहे.
हां.
जिकडे असं सांगितलं जातं की लंडन fire ब्रिगेडमध्ये अंदाजे पाच हजारच्या वर कर्मचारी काम करतात, तसंच एकशे तीन fire स्टेशन आहेत आणि त्यातील आणि त्याचबरोबर एकशे स एकशे सत्तावन्न fire इंजिन आहेत आणि त्यातील चाळीस ते पंचेचाळीस म्हणजे अर्ध्याहून अधिक fire इंजिन आहेत ते घटनास्थळी दाखल झाले असतील. म्हणजे किती मोठी आग असेल ते दिसून आलं असेल. जेव्हा लंडन fire ब्रिगेड यांच्या वेबसाईटवर किंवा त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर असा अंदाज आला की ही आग सुरुवातीला दुसऱ्या ते तिसऱ्या मजल्यावर आग लागली आणि हळूहळू हळू ती पसरत गेलेली आहे.
हम्म.
पण या आगीवर कंट्रोल करताना जवळपासच्या सर्व fire स्टेशनच्या ज्या fire ब्रिगेडच्या गाड्या आहेत किंवा हायड्रोलिक गाड्या आहेत किंवा एक्स्ट्रा ज्या वॉटर टँकर किंवा मोठी मोठी इंजिन्स असतात की ज्याने ज्या इंजिनच्या सहाय्याने हायड्रॉलिक इंजिन्स त्यांना म्हटलं जातं, ज्यांच्या सहाय्याने त्या आगीवर पोचू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
पण कितीही मोठी आग असली किंवा काही असलं तरी fire ब्रिगेडचे जवान ती विझवण्याचा प्रयत्न करतात. पण एक मात्र त्याला आहे की त्याला काही मर्यादा आहे. जोपर्यंत अंतर्गत fire सिस्टीम जोपर्यंत तुमची स्ट्रॉंग नसेल तोपर्यंत तुम्ही त्या आगीवर मिळवणं, बाहेरून आगीवर कंट्रोल मिळवणं फार मुश्किल जातं.
हम्म.
कारणही त्याचं असतं की कुठलीही fire ब्रिगेडची सीडी असेल, हायड्रॉलिक सीडी असेल, त्याला मर्यादा असतात.
हम्म. हम्म. बरोबर.
ती हायड्रॉलिक सीडी जास्तीत जास्त पंधरा ते सोळा मजले याच्या एवढीच आग कव्हर करू शकते.
हम्म.
पण आपण ही लंडनमधली जी आपण ग्रेनफेल टॉवरची जी आग बघतोय ती अक्षरशः तेवीस ते चोवीस मजलापर्यंत पोहोचलेली आहे.
हम्म.
म्हणजे ती तर आता जर इमारत तर तुम्ही बघाल तर त्या इमारतीचा आता फक्त ढाचा उरलेला आहे, खाली अजूनही आग पेटती राहिलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण ती आग जरी विझवण्यात आली तरी त्याच्यात काही राहणार नाही, नुसती राख त्या आगीत त्या building ची राहील.
हम्म. हम्म.
त्यासोबत त्या आगीसोबतच आजूबाजूचा दोनशे मीटरचा एरिया आहे, त्या एरियालाही सगळ्यात जास्त मोठा त्रास सहन करावा लागणार आहे.
बरोबर. कारण ती जर कोसळली तर त्याच्यातून एक मोठं नुकसान दुसरं देखील होऊ शकतं. पण अविनाश, प्रश्न हा पडतो की इतकी लॅविश इमारत होती, मोठी इमारत होती, मग इंटरनल जे काही असेल, आतली जी अग्निसुरक्षा यंत्रणा आहे ती यंत्रणा नव्हती का यात कुठेच?
नाही, असं सांगता येणार नाही की आतमध्ये नसेल, कारण लंडन मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जगातील दोन नंबरची fire सर्व्हिस असणारी असणार, जिकडे ओसी नावाचा प्रकार असतो.
हम्म.
इमारत बांधताना जी fire ब्रिगेडची ओसी जी लागते मग ती ती दिल्याशिवाय कुठल्याही इमारतीला ओसी मिळत नाही, मग तिकडे पण तीच पद्धत असावी.
हम्म. हम्म, हम्म.
पण जी इंटरनल fire सिस्टीम नक्कीच तिकडे स्ट्रॉंग असणार. पण ही आग मध्यरात्री बारा वाजून पंचेचाळीस सत्तेचाळीस मिनिटांनी या सुमारास लागलेली होती.
हम्म. हम्म.
त्यावेळेस जर कोणाला अंदाज आला नसेल तरच ही एवढी मोठी आग झाली, ही मोठी आग पसरलेली असणार.
हम्म. हम्म.
पण तात्काळ जर ही इंटरनल सिस्टीम जर खरंच स्ट्रॉंग असेल तर तिने खरंच कार्य सुरू केलं असतं तर या आगीवर नक्कीच नियंत्रण मिळवता आलं असतं, कारण जास्तीत जास्त आग ही इंटरनल fire सिस्टीम जर चांगली असेल तर ती विझवता येतं.
हम्म. हम्म. बरोबर. नक्कीच. तर इतकी ती भडकू शकली नसती. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.